ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम महालक्ष्मींच विद्महे विष्णुपत्नींच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. कोजागिरी पौर्णिमा आली आहे. सहा ऑक्टोबर या दिवशी शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा आली आहे. ही पौर्णिमा आपल्या सर्वांसाठीच खूप महत्त्वाची आहे. ही पौर्णिमा सहा ऑक्टोबर सोमवारी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा व साधना सहा ऑक्टोबर सोमवारी आपण करणार आहोत. या दिवशी समुद्र मंथनातून माता लक्ष्मीची उत्पत्ती झाली होती, म्हणून हा दिवस माता लक्ष्मीच्या पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. तसेच या दिवशी इंद्रदेव, कुबेर व चंद्रदेवाचे पूजन देखील केला, केले जाते. या दिवशी इंद्रदेव व माता लक्ष्मी आपापल्या वाहनावर बसून कोण जागे आहे व पूजा साधना करीत आहे हे पाहायला पृथ्वीवर येतात. त्यामुळे बारा ते साडेबारा या काळात आपल्याला माता लक्ष्मीची पूजा व साधना करायची आहे. जे लोक माता लक्ष्मीची सेवा करतात त्यांच्यावर अष्टलक्ष्मीची कृपा होते. तर या कोजागिरी पौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठून घर, अंगण, दरवाजा स्वच्छ करून उंबरठ्याला हळद व गोमूत्राचे लेपन करावे. देवघर स्वच्छ करून देवाची पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवावा. रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. या काळात माता लक्ष्मी, इंद्रदेव, कुबेर व चंद्राची पूजा करावी. माता लक्ष्मीची पंचोपचार पूजा करून लाल फूल अर्पण करावे, कवड्या अर्पण कराव्या. तसेच चंद्राला पाण्यात दूध व तांदूळ घालून हे अर्घ्य अर्पण करावे. सर्व देवांना तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून ते चंद्राच्या प्रकाशात ठेवावे. हे दूध चांदीच्या पात्रात किंवा काचेच्या पात्रात ठेवावे. चंद्राच्या किरणातून या दिवशी अमृताचा वर्षाव होत असतो असे म्हटले जाते. हे चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध प्यायल्यामुळे आपल्याला चांगले उत्तम आरोग्य लाभते व माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते, आपले भाग्यवर्धन होते असे म्हटले जाते. या दिवशी आपल्या मोठ्या संततीचे औक्षण देखील केले जाते. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे या दिवशी चंद्राची पूजा देखील आवश्यक आहे. ही पूजा केल्यामुळे आपल्याला जर काही मानसिक त्रास असेल तर तो कमी होतो. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमे दिवशी देवी लक्ष्मीची आणि चंद्राची पूजा करायची आहे व त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करताना आपल्याला श्रीयंत्राची देखील पूजा करायची आहे. या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन देखील करायचे आहे, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीच्या पूजेसाठी अधिक महत्त्वाचे मानले जाते. तर ही आजची झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम नमः शिवाय.